Aapli Charcha News digital media, आवाज जनसामान्यांचा.
सुभान तांबो सुभान तांबोळी, निलेश लंके प्रतिष्ठान श्रीगोंदा तालुका अध्यक्ष. अ, श्रीगोंद्यामध्ये तेरा तारखेला जे लोकसभेचे निवडणूक झाले, मतदान झाले, अ, त्या अनुषंगाने आमचे उमेदवार निलेश लंके साहेब अ, यांना श्रीगोंदा तालुक्यामधून भरघोस असे मतदान अ, मिळाले आहे. त्या अ, त्या अनुषंगाने आम्ही श्रीगोंदा शहरामध्ये आणि श्रीगोंदा तालुक्यामध्ये विविध ठिकाणी अ, विजयाचे, निलेश लंके यांच्या विजयाचे अ, बॅनर लावले आहेत. आम्हाला याची खात्री आहे की श्रीगोंदा तालुक्यामध्ये नव्हे तर अ, नगर दक्षिणमध्ये निले निलेश लंके साहेबांना अ, सर्वाधिक मते मिळून ते विजयी होते आणि त्याच्यामुळे आम्ही सगळं अ, आधीच बॅनर लावून त्यांचे अभिनंदन अभिनंदन केलेले आहे. त्यांनी केलेले कोरोनामधील काम पाहता आणि तरुणांचा उत्साह पाहता आणि मतदानाची टक्केवारी जे मागील अ, पाच वर्षापेक्षा तीन टक्क्यांनी जे मतदाराचे मतदान वाढले आहे, बावीस हजार नऊशे चाळीस मतदार जास्त अधिक वाढून <clears throat> वाढले त्या त्याच्यामुळे आम्हाला विश्वास आहे की निलेश लंके साहेब हे अ, लोकसभेला अ, भरघोस मताने निवडून येते.